नमस्कार, मी दीपाली. कसे आहात तुम्ही? मजेत ना? आजच्या या व्हिडिओमध्ये कटोरीची मार्किंग, कटोरी कशा पद्धतीने वाढवून घ्यायची हे आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम पेपर कटिंग करताना जी कटोरी आपल्याला मिळाली असते ती अशा पद्धतीने ठेवून ती जशी आहे तशी पूर्ण आपल्याला मार्किंग करून घ्यायची असते. अशा पद्धतीने आपण पूर्ण मार्किंग करून घेतली आहे. कटोरीच्या या बाजूने एक इंच, ज्या बाजूने आपण कटोरीला शेप देतो त्या बाजूने एक इंचावरती एक पॉईंट देऊन घेऊ आणि या बाजूने दीड इंचावरती एक पॉईंट देऊन घेऊ. हे दोन्हीही पॉईंट आपण सरळ रेषेत जोडून घेऊ. या पॉईंटपासून हा पॉईंट आपण जोडून घेऊ. इथे अर्ध्या इंचावर एक पॉईंट देऊन अशा पद्धतीने आपण कटोरीच्या आकार देऊन घेऊया. अशा पद्धतीने आपण कटोरीला गोल आकार देऊन घेतलेला आहे. या पॉईंटपासून या पॉईंटपर्यंत ही कटोरी नऊ इंचाची होत आहे. नऊचा मध्य साडेचार इंच, साडेचार इंचावरती एक पॉईंट देऊन तिथून खाली दीड इंचावर एक पॉईंट देऊन अशा पद्धतीने एक सरळ रेष आखून घ्यायची. हे दोन्ही कॉर्नर आपण जोडून घेऊ. अशा पद्धतीने आपली कटोरीची मार्किंग तयार आहे. मार्किंगवरून आपण कटोरी कटिंग करून घेऊया.
आपली कटोरी ची मार्किंग आणि कटिंग झालेली आहे. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक खूप धन्यवाद, खूप आभार तुमचे.